मी BHAURAO ASWALE तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि ESCSI YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलो आहे वाकी, अकोले तालुका या ठिकाणी. इथे जबरदस्त असा रिझल्ट मिळाला आहे. काय मिळाला आहे तो आपण बाबांकडूनच ऐकून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
नारायण गोविंदा बांगर.
काय काय त्रास होता आणि काय तुम्हाला?
गुडघे दुखत होते, सांधे दुखत होते. त्याच्यापासून औषध घेतल्यापासून जरा
आराम पडला. अजून कफाचा पण त्रास होता?
कफाचा त्रास होता, तो सुद्धा त्याच्यापासून फरक पडला.
कधीपासून कफाचा त्रास होता तुम्हाला?
जवळ 2 एक वर्ष वयात आले बाबा म्हणायला.
अच्छा, म्हणजे दवाखाने करत होते पण रिझल्ट मिळत नव्हता.
नव्हता, पण याच्यापासून मिळाला बा.
हे तुम्ही कपलॅक्स डब्ल्यू घेतलं आहे ना आपलं, याच्यापासून तुम्हाला लगेच रिलीफ वाटलं?
हा. हा. लगेच लगेच.
बरोबर. त्यानंतर आकाश सोना आणि वरतो केअर किट, हे पूर्ण किट घेतली होती तुम्ही, है ना?
हा. हा.
त्याच्यावरती तुम्हाला गुडघ्यांवरती आराम पडला.
आराम एकदम आराम.
बरोबर ना?
हा.
बघा मित्रांनो, आज आपण जबरदस्त असा रिझल्ट घेतलाय वाकी या ठिकाणी. बाबांना 2-2.5 वर्षापासून मागच्या कफाचा त्रास होता, त्यासाठी आपण कपलॅक्स डब्ल्यू आपलं जे आहे हे दिलं होतं. बाबांना वल्ला कप होता, तो कप एका महिन्यात निघून गेला. आणि त्यानंतर बाबांना जॉईंट पेनचा पण त्रास होता, त्यासाठी पण आपण वार्तो केअर किट आणि आकाश सोना आपलं दिलं होतं, त्याचा पण जबरदस्त असा रिझल्ट मिळाला. बाबा, काय वाटतं, लोकांनी हे प्रोडक्ट वापरले पाहिजे का?
वापरलेच पाहिजे. तर आपले तर अनुभव आल्या बाबा, ते लोक वापरा न वापरा, पण आपल्याला अनुभव आपण कधीही पण आपण घेणारच.
100%. आणि लोकांनी पण वापरलं पाहिजे.
वापरलंच पाहिजे खरी गोष्ट.
बरोबर. ज्यांना पण त्रास आहे त्यांना त्रासातून मुक्त करण्यासाठी sunedge कंपनीने जबरदस्त असे प्रोडक्ट आणलेले आहेत मार्केटमध्ये आणि ते प्रोडक्ट घेऊन तुम्ही आजारातून मुक्त होण्यासाठी आजच आम्हाला संपर्क करा. संपर्क नंबर खाली दिलेला आहे. Thank you, धन्यवाद.